रवींद्र निकेतन सलगरे खास लग्न बसता व आहेरासाठी होलसेल पेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबांची खरेदी कांजीवरम बनारसी जुल्हा बेंगलोर सिल्क मदुराई सिल्क कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध सूट व इंडो शिरवाणी हळदीसाठी कुर्ता सफारी ब्रँडेड शर्ट पॅन्ट खास कलेक्शन असंख्य व्हरायटी सह एक्कावन टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत फरा करा आजच भेट द्या रवींद्र वस्तुनिकेतन सलगरे महिला व बालकल्याणच्या माध्यमातून मला वाटतं की पन्नास लाखाची वजन काटा खरेदीची टेंडर प्रसिद्ध झालं आणि त्या टेंडर प्रसिद्धीमध्ये पन्नास लाख रुपयाचं ते टेंडर होतं सातशे पन्नास वजन काटे आणि सातशे पन्नास वजन काटे मला वाटतं की लोकमतला किंवा तरुण अशी काहीतरी बातमी आली होती की पाच हजारचा काटा वीस हजारांना मग ह्या पद्धतीनं जेवढा हे मला वाटतं की राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष माननीय सुनीलभाई पवार यांनी ही गोष्ट उजेडात आणली आणि उजरड्यात आणल्यानंतर जिल्हा परिषदेच्या शिव शिवो मॅडम यांनी या गोष्टीवर तात्काळ याच्या या, या प्रक्रियेवर लक्ष देऊन ती प्र प्रोसिजर रद्द करण्यात आली आणि पण मला हे सांगायचं आहे सा की आपण प्रोसिजर रद्द केली टेंडर प्रक्रिया रद्द केली पण रद्द करत असताना मला वाटतं की शिव मॅडमचं खूप काम चांगलं आहे यामध्ये त्यांनी म्हणजे निस्वार्थीपणे चांगल्या पद्धतीनं खास करून दुष्काळी भागासाठी त्यांचं काम आहे आणि हे काम करत असताना शिवो मॅडमना मला वाटतंय की जिल्हा जिल्हा परिषदच्या या महिला बालकल्याण अधिकाऱ्यांनी मॅडमला कुठल्याही पद्धतीचं यामध्ये चुकीच्या पद्धतीनं गाईडन्स केलं आणि त्यामुळे हे टेंडर प्रसिद्ध झाला असावं हो। आणि मग जर हे टेंडर प्रसिद्ध झालं किंवा मॅडमला ही माहिती सुद्धा होऊ दिलं नाही मग असे अधिकारी जाणून बुजून जर अशा पद्धतीचं पन्नास पन्नास लाखाचं तीन तीन साडेतीन कोटीचे टेंडर आहेत अशा वेगवेगळ्या पद्धतीचे टेंडर आहेत त्यामध्ये आणि जर ह्या पद्धतीने जर होत असल तर मग कशा पद्धतीनं आपण या टेंडरची प्रोसिजर केली असाही त्या महिला बाल महिला बालकल्याण अधिकारी माझा विशेष प्रश्न आहे की आपण जर हे टेंडर आज रद्द केला असेल कॅन्सल केला असेल तर मग आपण फ्लॅश कशा पद्धतीने केलं कशा पद्धतीने त्याला फ्लॅशची सिस्टम केली आणि ही फ्लॅशची सिस्टम आसल, जर आपण अशा केली असेल तर मग जर बरोबर होती मग ते रद्द का केलं माझं स्पष्ट म्हणणं आहे फ्लॅश टेंडर फ्लॅश करताना ती टेंडर पूर्णतः पूर्ण फ्लॅशची सिस्टम करून म्हणजे त्यामध्ये त्यासाठी लागणारे कागदपत्रे त्यासाठी लागणारी जे काही प्रोसिजर हे पूर्णता करूनच आपण प्लॅश करायला पाहिजे होतं किंवा केलं असेल मग पूर्णता करून केलं असेल तर मग ते रद्द करण्याची आपल्यावर वेळ का आली आणि शिव मॅडमला त्यामध्ये लक्ष घालण्याची वेळ का आली ह्यामध्ये नक्कीच काहीतरी वेगळ्या पद्धतीचं गोडबंगाला आहे आणि नक्कीच हे टेंडर रद्द झालंय तीन तीन साडेतीन कोटीची कामं आहेत अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीने ही वेगवेगळी कामं आहेत जर अशा पद्धतीनं जर घडत असेल तर मला वाटतं की जिल्हा परिषद मध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण झालेलं आहे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका गेले दोन वर्ष हो झालेले नाहीत त्यामुळं काही विभाग आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं आज महिला बालकल्याण असेल आरोग्य विभाग पाणी पाणीपुरवठा विभाग असेल ह्या विभागामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं तिथं वातावरण चालू आहे आणि आम्ही सुद्धा शिवू मॅडमना वारंवार ह्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला आहे त्यांनीसुद्धा ह्या गोष्टीवर थोडेसे अंमल करण्याचा प्रयत्न केला आहे पण अधिकारी एवढे मजूर झालेत की यांना कुठल्याही पद्धतीचा तिथं धाकधंतर काही राहिलेला नाही त्यांना काही वाटत नाही त्यांना कशाची भीती राहिलेली नाही हम करे सो कायदा अशा पद्धतीने त्यांचं काम चालू आहे आणि अशा मगरूर अधिकाऱ्यावरनी जर एकदा टेंडर मला वाटतं की टेंडरची प्रक्रिया एकदा का टेंडर फ्लॅश झाल्यानंतर मला वाटतं की त्याला रद्द करण्यासाठी कारण असाव्यात मग ती कारण तुम्ही त्याला रद्द करण्यासाठी कारण कोणती दाखवली आणि मग कारण दाखवत असाल मग ही पूर्ण पहिल्यांदा मग आपण प्रोसिजर टेंडर फ्लॅश करताना आपल्याला आठवलं गोष्टीमुळे टेंडर रद्द होऊ शकतात तर आपण हे रद्द होण्यासाठी आपण काय कशा पद्धतीने केलं पाहिजे मग टेंडर रद्द झाला असेल तर नक्कीच यामध्ये गोलमाल पद्धत झालेली आहे आणि जर हे टेंडर रद्द झालं आता जर टेंडर रद्द झाला असेल तर संबंधित विभागानं ते टेंडर रद्द केलंय जे जे ह्या प्रक्रियेमध्ये आहेत त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे त्यांचं निलंबन झालं पाहिजे जर अशा पद्धतीने निलंबन नाही झालं त्यांच्यावर फौजदार नुसतं टेंडर रद्द करून चालणार नाही त्या शिक त्या अधिकाऱ्याला किंवा त्या ज्यांनी जे जे ह्या प्रक्रियेमध्ये आहे त्यांना शिक्षा काय मिळाली त्यांनी मग त्यांना काय आज टेंडर रद्द झाले उद्या नवीन फ्लॅश करतील टेंडर ने, नवीन फ्लॅश झाल्यानंतर त्यांची काय प्रोशा ते करतील पण याच्यावर अंकुश ठेवणं गरजेचं आहे नक्कीच शिव मॅडम असतील ऍडिशनल शिव वसवाल साहेब असतील यांनी प्रामुख्यानं या गोष्टीकडनं लक्ष घालणं गरजेचं आहे कारण आपल्या विभागातला एक महिला बालकल्याण असेल आरोग्य असेल पाणी पुरवठा असेल हे खूप सेन्सिटिव्ह विषय मध्ये से, विभाग आहेत इथं कधी काय घडतं कधी काय करतं काय सांगता येत नाही आणि अशाच पद्धतीनं वेगळ्या पद्धतीनं आता ह्या गोष्टी चालू आहेत हे आज महिला बालकल्यांचं एक आहे आता फक्त निदर्शनास आले आमच्याकडे दुसरा आरोग्याचाही मोठा मौ, पुरवठा आहे चार दिवसात आम्ही त्या आरोग्याचा सुद्धा बाहेर काढतोय थोड्या एक चार दिवसात आम्हाला द्या नक्कीच मला वाटतं की मी सकाळी सुनील सुनीलभाईंना फोन केला होता की बाबा त्या महिला बालकल्याणचा अशा पद्धतीनं तुम्ही टेंडर रद्द केलं म्हणताय तर मग रद्द झाला असेल तर मग त्या अधिकाऱ्यावर कारवाई काय नाही मला वाटतं की ते भेटतील ते भेटतील न भेटतील पण ते भेटतीलच पण मला माझ्या या आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगायचं आहे की या अधिकाऱ्यावरनी फौजदारी कारवाई झालीच पाहिजे आणि यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि यांचं निलंबन झालं पाहिजे जर काही निलंबन नाही झालं तर या अधिकारी मोकाट सुटतील यांना कोणीही विचारणार नाही असं होऊन जाईल आणि याला यांचा यांच्या यांना पाठीशी घालणारा नेमकं कोण जिल्ह्यामधून यांना पाठीशी पण घालतंय का याही गोष्टीचा या प्रामुख्याने विचार केला पाहिजे कारण का अधिकारी एवढ्या सहजासहजी एवढे धाडशी निर्णय घेणार नाही मग मा याच्या मागं कोण आहे का आणि याच्या मागं कोण असेल तर तो कोण आहे याचा आपल्याला शोधून काढलं पाहिजे जर असे शोधून नाही काढले तर आपण अंगणवाडीच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी वजन काट्यांचा विषय म्हणजे अंगणवाडीचा विषय लहान मुलांचा विषय मग लहान मुलांच्या विषयापासून जर आपण असं खेळणार असल तर मग बाकीच्या विषयाला आपण काय बोलावं त्यामुळे नक्कीच या संबंधित अधिकाऱ्यावर फौजदारी दाखल व्हावी त्यांचं निलंबन व्हावं या संबंधितले जे जे काही कर्मचारी आहेत त्यांच्या सगळ्यावर फजदारी दाखल करून नाही झाले तर आठ दिवसामध्ये आम्ही आमचं नवीन नवीन नियोजन ठरवू आज शिवमॅडमला आम्ही आज भेटायला जाणार आहोत नक्कीच आम्ही मॅडमला हे सगळे याच्या संदर्भ सगळी तक्रार करू याच्यापेक्षा पुढे जाऊन आणि आरोग्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीच्या काही गोष्टी चालू आहेत जत तालुक्यामध्ये चालू आहेत जिल्ह्यामधनं तर चालू आहेतच आहेत याचा सुद्धा पडदाफाश येणाऱ्या चार दिवसामध्ये नक्कीच आम्ही करू आणि असा स्फोट होईल की त्यांना तुम्ही विचारसुद्धा करणार नाही की अशा पद्धतीनं काही गोष्टी आतमध्ये चालू आहेत म्हणजे त्यांना वाटतं की काय त्या म्हणजे वाटते ना की मांजराला वाटतं की दूध दूध मी पितोय पण कोण बघत uh, नाही पण सगळ्यांचं लक्ष आहे कोण बोलायचं याकडे चाललं होतं पण आता जरा पत्ते ओपनच झालेत आम्ही थोडंसं मधल्या पर्यंत आलो बाबा चला ठीक आहे आपलं थोडंसं आपण थोडं शांत राहूया आपला जरा टर्न संपलाय पण जर जरी आमचा टर्म संपला म्हणजे जनतेच हाल होतंय जनतेचं वेगळ्या पद्धतीने तो नुकसान होतंय खास करून आरोग्याच्या बाबतीत आमचा जत तालुका ऑलरेडी दुष्काळी ज्या आता खाईत पडलेला आहे एका बाजूने पाण्याचा मार बसतोय मस्तोय पण दुष्काळ आरोग्याच्या बाबतीत या महिला लहान मुलांच्या बाबतीत जर असं बसत असेल आम्ही कदापि सहन करणार नाही आणि नक्कीच येणाऱ्या चार दिवसात आरोग्याचा सुद्धा तशाच पद्धतीनं मोठा भांडाफोड करू एवढं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो